टीमध्ये किती मार्क्स लागतात, किती पर्सेंटाईल स्कोर लागतात. तर आज आपण जी माहिती बघतोय ती कॅप राऊंड वन दोन हजार चोवीस पंचवीसचा हा डेटा आहे. कॅप राऊंड वन करिता कॉलेजचं नाव आहे Pune institute of computer technology. कॉलेजचा कोड आहे झिरो बासष्ट एकाहत्तर. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करिता सुरुवातीला जी म्हणजे जनरल आणि ओपन पुढं कॅटेगरीचं नाव असतं, एस म्हणजे स्टेट लेवल. होम युनिव्हर्सिटीचा कट ऑफ आहे. यामध्ये सुरुवातीला जे तुम्हाला अंक पाहायला मिळत आहे तो आहे त्या विद्यार्थ्याचा, म्हणजेच क्लोज झालेला आहे state merit list number, S M L number त्याला म्हटलं जातं. राज्यातला गुणवत्ता यादी क्रमांक त्या विद्यार्थ्याचा, शेवटच्या विद्यार्थ्याचा राज्यातील गुणवत्ता यादी क्रमांक होता. आणि जो ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये जो नंबर पाहायला मिळतोय तो आहे त्या शेवटच्या विद्यार्थ्याचा या ब्रांचमध्ये M H T C E T percentile score. तर आज आपण हा M H T C E T percentile score last year कितीला क्लोज झालेला आहे, कॅटेगरीने आहे, त्याची माहिती बघतोय. तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करिता जनरल ओपन विद्यार्थ्यांना जे शेवटच्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन झालेलं होतं त्याला ninety nine point seven five. आता पुढचा अंक मी वाचत बसत नाही कारण अंक खूप मोठा आहे, त्यामध्ये व्हिडिओची लांबी देखील वाढू शकते. आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनवरती सर्व नंबर तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर जनरल ओपन करिता नाईन्टी नाईनला क्लोज झालेला आहे. जनरल एस सी करिता नाईन्टी एट, एस टी करिता नाईन्टी थ्री, व्ही जे करिता जनरल व्ही जे करिता ninety eight, general N T one करिता ninety eight, general N T two करिता ninety two, general N T three करिता ninety nine, general O B C करिता ninety nine, general S C B C करिता नाईन्टी नाईन, लेडीज ओपन करिता नाईन्टी नाईन. हे सर्व एम एच टी सी ई टीचे पर्सेंटाईल स्कोर आपण बघतोय. लेडीज एस सी करिता ninety seven, ladies S T करिता नाईन्टी, लेडीज व्ही जे करिता ninety eight, ladies N T one करिता ninety eight, ladies N T two करिता ninety eight, ladies N T three करिता ninety eight, ladies O B C करिता ninety nine, ladies S C B C करिता ninety nine, physically handicap open विद्यार्थ्यांकरिता ninety seven, physically handicap S C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता sixty eight, physically handicap O B C ninety three, physically handicap S C B C eighty eight, defence open ninety nine, defence S C ninety five, defence O B C ninety nine, defence S C B C ninety eight. I T करिता, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी करिता ओपन जनरल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ninety nine, general S C करिता ninety seven, general S T करिता नाईन्टी, व्ही जे करिता नाईन्टी एट, एन टी वन करिता ninety eight, general N T two करिता ninety nine, general N T three करिता ninety nine, general O B C करिता ninety nine, general S C B C करिता नाईन्टी नाईन, लेडीज ओपन करिता नाईन्टी नाईन, लेडीज एस सी करिता नाईन्टी सिक्स, लेडीज एस टी करिता नाईन्टी, लेडीज व्ही जे करिता ninety eight, ladies N T one करिता ninety eight, ladies N T two करिता ninety eight, ladies N T three करिता ninety eight, ladies O B C करिता ninety nine, ladies S C B C करिता ninety nine, physically handicap open विद्यार्थ्यांकरिता ninety two M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोर.
Physically handicap S C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता fifty, physically handicap O B C विद्यार्थ्यांकरिता ninety one, physically handicap S C B C sixty eight, physically defence open ninety nine, defence S C ninety two, defence O B C ninety eight, defence S C B C ninety eight. A I D S म्हणजे artificial intelligence and data science याकरिता M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोअर होता जनरल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नाईन्टी नाईन, जनरल एस सी करिता नाईन्टी सेवन, जनरल एस टी करिता नाईन्टी, व्ही जे करिता ninety eight, general N T one करिता ninety eight, general N T three करिता ninety eight, general O B C करिता ninety nine, general S C B C करिता नाईन्टी नाईन, लेडीज ओपन करिता ninety nine, ladies S C करिता नाईन्टी सिक्स, लेडीज एस टी करिता ninety three, ladies N T two करिता ninety eight, ladies O B C करिता ninety nine, ladies S C B C करिता ninety eight, physically handicap open विद्यार्थ्यांकरिता नाईन्टी, डिफेन्स ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता ninety eight, T F W S विद्यार्थ्यांकरिता ninety nine, physically handicap O B C विद्यार्थ्यांकरिता eighty six, defence O B C ninety eight, E W S करिता नाईन्टी नाईन. हे सर्व आपण एम एच टी सी टीचे पर्सेंटाईल स्कोअर बघितलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना पी I C टीला कॉम्प्युटर I T आणि ए I D S करिता ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी त्या कॅटेगरीमध्ये एम एच टी सी टीचा एवढा पर्सेंटाईल स्कोअर जर असेल तर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं. आता हा संभाव्य डेटा आहे ह्या वर्षीचा, पुढच्या वर्षी मेरिट त्यामध्ये खालीवर देखील होऊ शकतं. एक या रेंजमध्ये जे आहे आपण थोडक्यात माहिती बघतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक अभ्यासामध्ये दिशा मिळाली पाहिजे, याकरिता आपण ही माहिती सेवन Info यूट्यूब चॅनल मार्फत बघितलेली आहे.